एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील पंचवटी कॉलनी येथील एका बंद घराला लक्ष्य करून चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम तसेच सी सी टी व्हीचा डी व्ही आर असा एकूण सदोतीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदर प्रकरणाचा शहर गुन्हे शाखेच्या दोन्ही पथकाकडून समांतर तपास करीत असताना पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून व तांत्रिक तपास करून आरोपी मेहबूब खान वल्द समीउल्ला खान वय वर्षे एकतीस राहणार लालखडी, मोहम्मद शोएब वल्द मोहम्मद शाबीर वय वर्षे एकतीस राहणार नालसापुरा यांना ताब्यात घेतले आहे. अटक केलेल्या आरोपींची चौकशी केली असता आरोपींनी सदर गुन्ह्यासह पोलीस आयुक्तालय हद्दीत केलेल्या एकूण बारा गुन्ह्याची कबुली दिली आहे. यावेळी आरोपींच्या ताब्यातून अकरा घरफोडींच्या गुन्ह्यातील सात लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी दिली आहे.
क्राईम ब्रँच युनिट टूचे आमचे टीमनी नागपुरी गेट परिसरात राहणारे दोन आरोपींना अटक केलेली आहे, ज्यांनी शहरामध्ये बारा घरफोड्या मागच्या दोन महिन्यामध्ये केल्याचे निष्पन्न झालेले. ते सर्व बारा घरफोडी डिटेक्शन झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यात रिकव्हरीसुद्धा त्यांच्याकडून मुद्देमालाची करण्यात आलेली आहे. यामध्ये आणखी रिकव्हरी करण्याची प्रयत्न सुरू आहे. जेवढे मुद्देमाल गेलेला होता, आतापर्यंत साडेसात लाखाचा सोना आणि चांदीचे दागिने हे या आरोपींनी ज्या व्यक्तीकडे विकले होते किंवा ज्या सोनारकडे ठेवले होते त्याच्याकडून रिकव्हरी करण्यात आलेली आहे. ते आता त्या रिकव्हरीमध्ये डिटेल्स तुम्हाला मिळतील. पण ते.
एस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.